तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का, आता सध्याच्या तुम्हाला सांगतो सासूबाई आलत्या, सासूबाई येऊन गेल्या. आपण काय व्हिडिओ बनवला नाही, मी काय घरी नव्हतो. आणि सासूबाईंनी येताना तुम्हाला सांगतो चिवडा आणलेला आहे, बघितलं का? चिवडा खात बसले ती सर्वजण मुले चिवडा खात बसले ती, कार्तिकी, कोमल आणि पिल्या आणि छकू. दादासाहेब आहेत घरात. दादांना आता चहा द्यायचा, मस्तपैकी नियोजन. दादांना चहा दिला का नाही ओके काम झालं. नंतर दादांना एक भाकर आणि काय मस्तपैकी भाजी करायची एक. आणि आम्ही तर काय आज आमचं नियोजन आहे तुकडं करायचं. तुकडं म्हणजे कशाचं तुकडं, शिळ्या भाकरीचं तुकडं. उकळात कुटून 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 मिक्सरवरती मिरची, चटणी, कोट, शेंगदाणं ही टाकून, कढीपत्ता ही टाकून मस्तपैकी नियोजन करायचं. कोमल मला कशी बघते बघितलं का? आणि विषय म्हणजे महत्त्वाचा मित्रांनो, बिचारी कोमल लय काम करते खरंच. आज अक्षरशः तुम्हाला सांगतो कोमल इतकं काम करते, खूप वाईट वाटतंय. आणि तिला काय झालंय ते आपण तुम्हाला सांगतो आता बघणार आहे.
<laughs> मला हसा येतंय.
तिला हसा येतंय पण हसायचं नाही. दुखण्यातलं माणूस दुखतंय म्हणल्यावर माणसाने काय केलं पाहिजे, कुचामलं पाहिजे, रडलं पाहिजे, रुसलं पाहिजे, असं चेहरा बारीक झाला पाहिजे किंवा चेहरा सुकलेला पाहिजेत. पण हे हसतीच आहे, बघितलं का? दुखतंय म्हणल्यावर कोणतरी हसन का?
हा दुखतंय माझं जसं, तर मी काय करू?
हा दिदे तिथं बस ग. हा आता बघितलं का,
साधी इने सुद्धा घालाय नको, केस गळ्यात घेऊन बसले.
इनी घाला याय नाही म्हणते, आता मी तिची इनी घालतो.
घाला बरं होईल, घाला की.
हा आणि काय विषय झालाय ती तर तुम्हाला सांगितलं पाहिजे. काय झालंय तर ती काय झालंय माहितीये का, ही हात हितनं हितनं जे तुम्हाला सांगतो कोपरापर्यंत दुखतोय म्हणते.
काही हात दुखतोय हो का इथपर्यंत.
म्हणजे दोन दिवस झालं म्हणते दुखतंय.
आवा हो का असा हो का हिथनं वरच आहे ना का हिथनं आता वरच याय नाही
मी काय त्याला दवाखान्यात नेलं नाही, म्हणजे गेलो नाही आम्ही दवाखान्यात. म्हणलं आता राहीन हे राहीन, म्हणलं दुखत असेल थोडंफार.
हो का हिथनं वर जाय नाही.
हा काय हितनं वर तुम्हाला सांगतो हात दा म्हणजे हित असं दाबल्यावर दुखतंय का?
या दुखतंय हिथं ह्यात दुखतंय लय.
ह्यात ह्यात
हं खाल नाही हे दुखतंय,
मला तर असं वाटतंय की एका हातावर लोड जे असा आलेला दिसतोय कामाचा. आह
नका दाबू.
आ अगं बघून दे की मला कुठं दुखतंय.
दुखतंय माझं हितानं,
थांब बघून दे. हात असं वर उचल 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 उचल, थोडा हळूहळू उचल, हळूहळू उचल.
नका. आयो लय दुखतंय, काय मुदाम नाही करत, खाली येतंय.
हा खाली घे खाली घे. हा आला का? आता तर मोठा अवघडच खेळ झालाय की.
हा लय दुखतंय.
बरं उरक पटपट आणि दवाखान्यात चल.
चहा करायचा दादाला, येणी घाला याय नाही.
दादाला चा दादाला चा कर कस तरी हळूहळू आणि चल.
अहो कांगवा घेतलाय हातात, हो का इथंच पडलाय.
कर तिकडे थोबाड, ते आपलं कर तिकडे तोंड येणे घालतो.
नाही थोबाड कर, गुदुडा सुद्धा निघा नाही.
काढला का नाटकी करू नको,
काय रोज नाटकी करते काय?
थांब बघून दे.
नग बाई
अय बा अय अग मग चल ना दवाखान्यात.
दुखतोय म्हणा. मग येणीच घालाय ना, कुठे जात दवाखान्यात?
बुचडा बांध,
आता बसवटा तर उजव्या हाताने बांधते, उजवा हात दुखतोय.
बुचडा बांध, बुचडा बांध दिदे बांध ग बुचडा
आयचा मी
बांध, काहीतरी कर. चल सोड तसली हे तर ही घाल, लबर घाल ना असं राहून दे मोकळं.
<laughs> कंगवा दे.
काय गडे अवघडच खेळ.
कपडे अडकवाय गेली, कपडेच अडकवाय ना.
हा
फॅन चालू करायला गेली, फॅन बी चालू कराय ना.
कस काय
आता हात वर जाय नाही, मी काय करू? इतकं दुखतंय. हसाव का रडाव ती बी कळ नाही. दुखतंय म्हणून डोका छकू बसली भांडी घासायला.
कंगवा दे के.
मी घासली बळच, तिने धुतली. माहिती का तुम्हाला काय बघताय?
काय बघताय नाही. चल चल एखादं इंजेक्शन घेऊन येऊ, गोळ्या औषध देईन डॉक्टर.
इतकं ना काय वर तसलं खाली वर सगळे केस.
तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, आता दवाखान्यात जातो, दवाखान्यातनं एक इंजेक्शन गोळ्या मस्तपैकी घेऊन येतो. बघू आता फरक पडेल, डॉक्टरला सांगायला येईन. ही आमचा हात असा वर जात नाही आणि असा खाली येत नाही. वर गेला वरच राहतोय, खाली घेतला खालीच राहतोय. आम्हाला कपडे अडकाय याय नाही ती, आणि मला काय करायला नाही,
<laughs>
भांडी घासा येणार आणि इनी घाला याय नाही. एका पोरीन तर काय केलंय काय माहिती, काय करते या,
आता तुम्ही सांगितलं बुचडा बांधाय.
दुसरा बांधतीया.
बुचडा बांधती या.
अयो
ए वक्चीन पोरी आहे. आणि इथं पिल्याचं बघितलं काय चाललंय, बघितलं का? हा का हा का हा का कसा खातोय माट्या.
या ध्यात बघ.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, घाल मांडी, मांडी घाला. हां बघितलं, मांडी घातली. मोबाईल बघा, मोबाईल बघा, मोबाईल कुठे, मोबाईल कुठे, मोबाईल कुठे?
हाय कर, हाय हाय कर पिलू, तू कर, तू कर.
बाय. त्याला बाय करा येत, हाय करा येत नाही.
आणि सकाळी काय केलं तर कोमलने जेवायला, काय केलं तर सकाळी आपण?
ना ना, हा बाय करायला लागला.
हां उपीट केलं आणि कोमलने थोड्या मिरच्या तळल्या होत्या.
बाय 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 कर.
मी मिरची तोंडी लावून खातो या तळलेल्या मिरच्या,
काढ ती बटन नग नग ती
I थांब आहे.
तर ही बी मिरची तोंडी लावून खायला लागला पिल्या.
बटन काढ, केस तुटतात त्याने, त्याने केस तुटतात.
हा
तुटू दे.
तर चल मी चल कोमल दवाखान्यात येऊ जाऊन. तर मित्रांनो आता दवाखान्यात जाऊन येतो, बघूया.
म्हणते तर
बस.
मला धरणं बोंबलते, मला हात उचला नाही, हात उचला नाही. विचारलं तर एकदा कुठं दुखतंय म्हणून. हा ती पोरगी भांड्यात पाणी ओतून <laughs> पाटीत पाणी घेऊन निमी भांडी घासली.
कुठे दुखतंय?
तिला म्हणलं <laughs> हा मी भांडी घासून देते, तू धु.
हां
मग तिने भांडी धुतली, मी घासली. हा तिला वाटलं आई मुदामच करते. झाडून काढायला सांगितलं, हिनेच काढलं. भांडी आणायला सांगितली, तिनेच आणली.
कोणी केलं सगळं काम?
छकुनी तिथलं सगळं झाडून तिनेच काढलं.
छकुनी केलं. दीदीने काय केलं?
दिदीने काय नाही, ते ब्लँकेट आणि एक लेपाट काढलं, ते बी लेपाट्यात गुंतून बसली.
बरं बांग पाड लवकर, चल
हा
चल उरक
बांधून
आता तुटा तर बांधा या नाही.
बारक्या बाळावानी.
ही ठेवू.
पाड की बांग. आता मी हे केलंय ना, उरक लवकर,
मी काय केलंय? हवा हो का हातच वर जायला, हो का इथवर जातोय आता, हो का इथे जाम झाला.
आता वर आता वर शेंडा आला पाहिजे, वर शेंडा आला पाहिजे.
उरक उरक, हस नको उगा दातार काढ नको, मनाव घेऊन उगा पॅक होईन तुला सांगतो. उगा दवाखान्यात एखादा इंजेक्शन घेऊन आलं म्हणजे हलकं होईन. उरक पाट दिस ना, उरक पटापटा पटापट चल. मित्रांनो कोमलला घेऊन दवाखान्यात पोचलोय आणि कोमल जाऊन बसलेली आहे तिथं आणि मी काय तिथं घेऊन कॅमेरा जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं कसं आहे जसं असेल तसं आहे. तर चला ए पोरींला कुरकुरा आणल्यात, पाच पाच कुरकुरा आणल्यात आणि आता हे पोरींला मस्का पाव आणल्यात खायला. बघितलं का? ह्या का मस्का पावचं नियोजन चाललंय इथं मस्तपैकी. आणि कोमलला मला कोणचा अर्थ आहे हाय का? चकुला माया सगळ्यात आधी.
खा माझं, खा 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 सगळं.
बघितलं का चकुला माया सगळं म्हणलं का नाही? कार्तिकी नेटाने नरड्यात कोंबते पार. <laughs> किती अवघड खेळ आहे.
खा.
पिल्याने चालू केलंय, बघितलं का आता हे करायला. बस बस बघितलं का? आता तुम्ही मित्रांनो बाबा बहिणींनो सांगा की दीदीला कार्तिकीला जास्त माया का छकुला जास्त माया? माझी माझी कोणाला जास्त माया हातावर करा पडदेस ना. <laughs> दोघे हातवर करते त्या बघितलं. बरं थांबा थांबा, खाली हात घ्या. जे हात लवकर वर करेन त्याला माया या. थांब की मी अजून म्हणायचंय. एक दोन तीन चार.
खाली एक दोन तीन चार. दोन्ही सगळंच करत्या त्या बरं का मात्या. आणि जसं आसन तसं आसन, कोणाला येऊ नाही तर नाही येऊ. माया पिल्या तुला आहे का माया? हात वर कर, हात वर कर. तो दिदीने छकुने हात वर केलाय, त्याला ना काय कळत. दवाखान्यात जाऊन घरी आलोय आणि कोमलला तुम्हाला सांगतो हा का गोळ्या दिल्या तिथं, बघितल्या का? हा का कुठे हा का गोळ्या दिल्या त्या, किती गोळ्या दिल्या त्या? ए कोमल काय म्हणला डॉक्टर?
हा
हा का त्या गोळ्या दिल्या त्या, जेवण केल्यानंतर खायची एक एक. बघितले का? इथं जनावरांनी दिली भाऊ गोळी कोमल तुला.
काय बाबा, खायला लागलं काय करता?
होय, इथं गोळी जनावरांनी दिली या. पहिल्या राडा तासात ठेवून आम्ही गेलतो बाहेर दवाखान्यात. म्हणलं आधी दवाखान्यातनं जाऊन यावं. काय हात नाही चाललो काय करता, उपाशी मरण मला भाकरी करून घालायला लागते ह्यांना अजून. एक तर महिन्यातनं पाच दिवस मीच घालतोय भाकरी करून. ए पोरींनो चला लवकर इकडे या, चला लवकर. आई पैसे जाऊन उभं राहा, चला लवकर,
पालतं करता
चला लवकर. हा पिल्याला साईड द्या, पिल्याला साईड द्या, पिल्या दिसत नाही.
हाय की.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला असा सपोर्ट राहून द्या तुमचा माझ्या पाठीमागं, आमच्या पाठीमागं तुमचा, तुम्हाला पण आमचा सपोर्ट आहे. आणि चला मित्रांनो तर बाय.
बाय.